मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे हैदराबादी व्हेज पुलाव. चला तर मग वेळ न घालवता अगदी झटपट पद्धतीमध्ये पाहूया व्हेज पुलाव. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, हैदराबादी व्हेज पुलाव तयार करण्यासाठी इथे मी बऱ्यापैकी सगळं तयार करून घेतलं आहे. इथे कांदा घेतला आहे, इथे पनीर जे तळून घेतलं आहे, तिथे वाटाणा आहे तोही शिजवून घेतला आहे आणि तिथे प्युरे आहे, त्याच्यामध्ये पालक, कोथिंबीर आणि पुदिना, मिरची हे एकत्र पेस्ट करून घेतलं आहे. पण त्यासाठी पालक कसा शिजवून घेतला आहे, पालकची पानं स्वच्छ धुवून तिथे मी वीस ते पंचवीस सेकंद फक्त उकळत्या पाण्यामध्ये दोन्ही साईडून पलटून घेतले आहेत आणि बर्फाच्या थंड पाण्यामध्ये ठेवून पुन्हा ते प्युरी करून घेतले आहे. तिथे मी खडे मसाले घेतले आहेत. इथे जसं आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तसं इथे तळून घेतला आहे आणि इथे सिमला मिरची बारीक असे कट करून घेतले आहेत, टोमॅटोही तसंच बारीक कट करून घेतला आहे, बीन्स इथे घेतले आहे बारीक कट करून, अर्धा गाजर घेतला आहे बारीक कट करून, काजू इथे तळून घेतले आहेत. इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, तमालपत्री, इथे बिर्याणी मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, धने पावडर आणि हळद घेतली आहे. आणि ते पहा, बासमती तांदूळ ही शिजवून घेतला आहे. चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, पॅन तापला आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार तेल घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये तमालपत्री आणि खडे मसाले, त्यामध्ये जिरे पण आहे. इथे मी शाही जिरेचा वापर केला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट, आता पहा आलं लसूण पेस्ट टाकले आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आणि इथे कांदा मी उभाच चॉप करून घेतला आहे. तुम्ही एकदम बारीकही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता कांदा इथे आपल्याला पूर्ण परतवून घ्यायचा आहे, जसं आपण भाजीसाठी ते परतवून घेतो सेम तसा. इथे कांदा परतवण्यासाठी आपल्याला सहा ते सात मिनिटं लागतील. कांदाही इथे छान असा फ्राय झाला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया सिमला, बीन्स, गाजर, आणि टोमॅटो, वाटाणा. आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला थोड्याशा भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, जास्तही नाही पण साठ ते सत्तर टक्के. ह्याच्यामध्ये तुम्ही कोबीही घालू शकता आणि फ्लॉवरही घालू शकता. आता इथे आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी असंच फ्राय करून घ्यायचं आहे. तर पहा इथे छान अशा स्टीम झालेल्या आहेत भाज्या. आता यामध्ये आपण घालून घेऊया मसाले घालूया आधी हळद, धने पावडर आणि इथे बिर्याणी मसाला आणि मीठ चवीनुसार. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालून घेऊया पालक, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा आता यामध्ये थोडासा फ्राय केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. थोडा गार्निशिंगसाठी शिल्लक ठेवते. पनीर पनीर ही थोडे शिल्लक ठेवते आणि काजू. आता यामध्ये घालून घेऊया राईस. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा किती छान अशी बिर्याणी आपली <coughs> तयार झाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर पहा खूप छान अशी झाली आहे.